जय शिवराय मित्रांनो, आज राज्यामध्ये सर्वाधिक पावसाची नोंद होणार आहे. झडीसारखं वातावरण सकाळपासून बऱ्याच ठिकाणी पाहायला मिळणार आहे. आज सगळ्यात महत्त्वाच्या आपण गोष्टीवरती बोलणार आहोत, ज्यामध्ये काही भागांना, काही जिल्ह्यांना सलग चार दिवस झडीचं वातावरण असणार आहे. सूर्यदर्शन या काळामध्ये होणार नाहीये. झालं तर दहा मिनिटासाठी किंवा पाचच मिनिटासाठी या भागांमध्ये सूर्यदर्शन सलग तीन ते चार दिवस अठ्ठावीस तारखेपर्यंत हे सूर्यदर्शन नसणार आहे. ते भाग कोणते आहेत आणि आज दुपारनंतर सुद्धा काही भागांना जोरदार पावसाची शक्यता राहणार आहे. पूर्व विदर्भात सुद्धा बरेचसे जिल्हे आज वाढत आहेत. चक्रीवादळाचा जो परिणाम आहे तो काही प्रमाणात का होईना जाणवणार आहेच, पण स्थिती जर बघितली आपण की यामध्ये जोरदार स्वरूपाची काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचे वारे आणि त्यात सकाळपासून धुवाधार पाऊस, तर काही ठिकाणी शितोळ्या टाईपमध्ये पाऊस, एक दोन ठिकाणी जोरदार पावसाची सुद्धा नोंद आजच्या चोवीस तारखेला संध्याकाळपर्यंत काही ठिकाणी होणार आहे. तर त्याचबरोबर मान्सूनने केरळामध्ये दणदणीत आगमन केलेलं आहे. केरळमध्ये आल्याबरोबर मान्सून तिथे चांगला देखील बरसतो आहे. मान्सून कर्नाटकमध्ये अडकण्याचे चान्सेस आहेत, त्यामुळे जुलै जूनमध्ये पहिल्या आठवड्यामध्ये उघाड राहण्याची शक्यता दाट आहे. आता बघूयात चोवीस तारीख ही दिवसभर कशी जाईल आणि आता घेतलेल्या मुद्द्यांवरती आपण स्पष्टपणे आठ नऊ मिनिटापर्यंत बोलणार आहोत. बरेच जण म्हणतात आमचं व्हिडिओमध्ये नाव, जिल्ह्याचं नाव येत नाही, त्यांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचं, आवर्जून नाव असतंय. आणि सगळ्यांनी तोडकर हवामान अंदाज फेसबुकवरती देखील लाईव्हला हजर राहायचं आहे, तर सगळ्यांनी लक्ष द्या. तर सांगली, सोलापूर, कोकण किनारपट्टीमधले सर्व जिल्हे, कोल्हापूरमध्ये, सांगलीमध्ये आणि साताऱ्यामध्ये तसेच पुण्यामध्ये पुढील तीन ते चार दिवस झडीचं वातावरण कायम आहे. कोकण घाटमाथ्यावरती अतिमुसळधार पावसाची नोंद ह्या सायक्लॉनमुळे होणार आहे. तसेच मराठवाड्यामधल्या सर्व जिल्ह्यांना आज काही ठिकाणी धुवाधार सकाळच्या पारी पाऊस होण्याचे चान्सेस जरी असले तरी दुपारनंतर सकाळी झालेल्या भागांमध्ये पाऊस उघडणार आहे आणि उघडल्याच्या नंतर परत तीन चार वाजता परत तो ॲक्टिव्ह होणार आहे. संध्याकाळच्या वेळेला कोणत्याही क्षणी जोरदार पाऊस होऊ शकतो, त्यामुळे बी अलर्ट राहा. त्यानंतर हिंगोली, वाशिम, यवतमाळ, चंद्रपूर, गोंदिया या भागांमध्ये दुपारी नंतर आणि किंवा दिवस मावळता काही ठिकाणी तर काही ठिकाणी मध्यरात्रीपर्यंत सुद्धा जोरदार पावसाची सर्वदूर नोंद होणार आहे. आता भाग सोडण्याची शक्यता यामध्ये कमी असणार आहे. जालना, छत्रपती संभाजीनगर, बीड ते परभणी पट्टा आणि लातूर सुद्धा याच्यामध्ये येतोय. या भागांना सुद्धा सर्व तालुक्यांना आजचा पाऊस कोणत्याही क्षणी दुपारनंतर ॲक्टिव्ह होईल. याच भागांमध्ये सकाळच्या पारी देखील पाऊस राहणार आहे आजच्या चोवीस तारखेला. त्यानंतर इकडे अहिल्यादेवी नगर परिसर दिवसभर झडीचं वातावरण, थोडा पाण्याच्या थेंबाची जाडी कमी तर काही ठिकाणी असं धुवाधार बारीक शावरसारख्या पावसाची देखील नोंद होणार आहे. त्यानंतर नाशिक जिल्ह्याला अजून दोन ते तीन दिवस चांगलाच त्रास आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा एक दोन ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता, तर बऱ्याच ठिकाणी जोरदार ते हलक्या पावसाची शक्यता ही दिवसभर कायम राहणार आहे. संध्याकाळच्या वेळेला इथेही जोर वाढणार आहे. त्यानंतर धाराशिव पट्ट्यातल्या सर्व तालुक्यांना जवळपास पुढील तीन तासाच्याही अगोदर पाऊस ॲक्टिव्ह राहणार आहे. संध्याकाळच्या वेळेला सुद्धा आणि दिवस मावळत्याच्या वेळेला याही भागांमध्ये पाऊस आहे.
बुलढाणा जिल्हा, अकोला, अमरावती यांच्या सर्व तालुक्यांमध्ये नोंद अशा प्रकारे होईल की जिथे भाग बदलत ॲक्टिव्हिटी राहणार आहे, भाग बदलत पावसाची संख्या या भागात सुद्धा वाढेल. पण ज्यामध्ये देऊळगाव राजा, चिखली, खामगाव हे जे काही परिसर आहे त्याच्यामध्ये थोडीफार प्रमाणामध्ये झडीचं प्रमाण जास्त राहील. शेवगाव पट्टा, अकोल्याचा आणि राशी रिसोड मेहकरचा भाग देखील थोडाफार झडीचं प्रमाण जास्त राहण्याचे चान्सेस आहेत. त्यानंतर आज जे घडणार आहे वर्ध्यामध्ये, हिंगणघाटमध्ये, सांगलीमध्ये, चंद्रपूरमध्ये, त्याचबरोबर यवतमाळमध्ये इथे अतिवृष्टीची नोंद होण्याचे चान्सेस देखील आहेत. त्यामध्ये हिंगोलीसुद्धा समावेश होऊ शकतो, पण संध्याकाळची मध्यरात्रीपर्यंतची कंडिशन असू शकते. तर काही भागांना दुपारी दोन ठिकाणी काळ्याकुट्ट ढगांच्या गर्दीमुळे पाऊस राहणार आहे. तसं मला सगळं समजलंय. दक्षिण महाराष्ट्रात सलग तीन ते चार दिवस सूर्यदर्शन नसल्यास जमा आहे. अर्ध्या घंट्यासाठी किंवा पंधरा मिनिटासाठी सूर्यदर्शन पाहायला मिळेल. पण ही परिस्थिती महाराष्ट्राची आज दिवसभर सूर्यदर्शन संपल्यास जमा आहे. पाच मिनिटासाठी किंवा दोन मिनिटा मिनिटासाठी थोडंसं सूर्यदर्शनाचं तोंड पाहायला मिळेल, पण पाहायला मिळणार नाही आहे. आता मान्सून संदर्भात आणि पेरणी संदर्भात विषय बोलूयात. मान्सूनचं आगमन केरळमध्ये झालंय, सायक्लॉनमुळे तो तिथेच थांबेल आणि त्यानंतर कर्नाटक व्यापत महाराष्ट्रामध्ये प्रवेश करेल, तो म्हणजे जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये. केरळमध्ये मान्सून झाल्याची बातमी आपल्याला मॉडेलनुसार समजते आहे, पण अजूनसुद्धा याची अधिकृत घोषणा I am डीकडनं झाली नाही आहे. कोणत्याही क्षणी ती बातमीच्या थ्रू जाहीर होईल. बऱ्याच भागांमध्ये काही मोजक्या ठिकाणी शेतकरी पेरणी करतायत. पाणी चांगलं असेल, पावसाची तीव्रता जास्त असेल किंवा वापसा झालेल्या शेतकऱ्यांनी पेरणी केली तर हरकत नाही, परंतु मान्सून ज्यावेळेस परतीचा प्रवास सुरू केला त्यावेळेस तुम्हाला याच्या अडचणीचा सामना आवर्जून करावा लागेल. आता जूनची परिस्थिती बरेच जण विचारतायत, त्यांना सांगितली सुद्धा आहे. पुन्हा एकदा ऐका, जूनमध्ये पाऊस हा उघडीप देणार आहे, पण एवढीही उघडीप नाही जेणेकरून आपण पेरण्या अगोदर गडबड करणार आहोत आणि नंतर ते पेरणीनंतर ते काय होईल, तुम्ही पेरण्याच्या काळामध्ये परत म्हणाल की आम्हाला पेरता आलं असतं कारण की ओल उठून गेले. अशी परिस्थिती नाही आहे, कारण की त्या काळातसुद्धा पाऊस होणार आहे. पण पावसाची तीव्रता कधी पूर्व विदर्भाला, कधी पूर्व मराठवाड्याला, तर कधी मध्य महाराष्ट्र मराठवाड्यामध्येही राहणार आहे. पश्चिम महाराष्ट्रात याची नोंद फारशी वाऱ्यामुळे कमी जरी राहिली तरी मात्र जूनचा व्यवस्थित पावसाळा आहे, उघाडही मशागत करण्यासाठी देणार आहे. आता एकंदरीत सगळी परिस्थिती समजली आहे. मान्सून केरळपर्यंत दाखल झाला आहे. कर्नाटकमध्ये तो काही काळासाठी अडकू शकतो. जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये त्याने आपल्याला विश्रांती देण्यासाठी मॉडेलनुसार व्यक्त होते आहे. आणि विशेष म्हणजे विशेष म्हणजे पावसाचा जोर जो आहे तो अजूनही तीन दिवस कायम आहे. त्यामध्ये काही भागांना गारवठा असल्यामुळे पाण्याच्या थेंबाची जाडी कमी राहील, तर काही ठिकाणी धुवाधार ते हलक्या स्वरूपाच्या सरी झडीसारखं स्वरूप महाराष्ट्राला पाहायला मिळेल. व्हिडिओमध्ये इथेच थांबतो. सगळ्यांनी तोडकर हवामान अंदाज फेसबुक पेजला देखील फॉलो करायचे, तिथे लाईव्हसाठी आपण आठ वाजता हजर असतो. आणि विशेष म्हणजे ही जी माहिती आहे ही सर्वांना पाठवायची आहे. यंदा परतीचा पाऊससुद्धा जोरदार राहण्याचे चान्सेस त्याच पद्धतीने जास्त आहे, त्यामुळे परतीच्या मान्सूनच्या हिशोबाने आपल्या पेरण्या असाव्यात आणि त्यानंतर सगळ्यांना पेरणीच्या शुभेच्छा. धन्यवाद.